ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर वीस गुन्हे दाखल आहेत. तो महिला विरोधी मानसिकतेचा असून राजकीय संरक्षण प्राप्त असलेला गुंड आहे. यामुळे सपाटेला जामीन मिळाल्यास पीडितेच्या आणि योगेश पवारच्या जीवितास धोका आहे, असे प्रतिज्ञापत्र योगेश पवार व पीडितेच्या वतीने मूळ फिर्यादीकडून कोर्टात सादर करण्यात आले आहे. आरोपीच्या वकिलांनी पीडितेची तक्रार खोटी आहे, त्यांच्याकडे जप्त करण्यासारखे काही नाही असे म्हणत अंतरिम जामीन मिळावा असा युक्तिवाद केला. या प्रकरणी कोर्टाने सरकारी पक्षाकडून चार जुलै रोजी म्हणणे सादर करण्यास सांगितले आहे. गुन्हा दाखल झाला. शुक्रवारी पोलिसांनी त्यांना नोटीस दिली. त्यानंतर रात्री उशिरा त्यांच्या घरात, संस्थेत आणि लॉजवर त्यांच्या पोलिसांनी शोध घेतला, मात्र ते आढळून आले नाही. आज जामीन अर्जावरील सुनावणीवेळी पोलिसांच्या नोटिसीप्रमाणे आम्ही सहकार्य करण्यास तयार असल्याचे सांगत सरकार पक्षाचे म्हणणे येईपर्यंत आम्हाला जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर यांनी केला. पीडित महिलेच्या वतीने advocate D N Bhadange, advocate N N Bhadange यांनी युक्तिवाद केला. सपाटे यांच्या प्रकरणातील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी ॲडव्होकेट योगेश पवार वय अठ्ठेचाळीस, राहणार अभिषेक पार्क, धुम्मा वस्ती यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रविवारी फिर्याद दिली आहे. त्या व्हिडिओद्वारे पीडितेची ओळख पटते. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस निरीक्षक तानाजी दराडे करत आहेत. एका बड्या अधिकाऱ्याच्या दबावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा सातत्याने प्रयत्न चालू होता. त्या अधिकाऱ्याच्या दबावाखाली माझ्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी अशा प्रकारे गुन्हा दाखल करणे म्हणजे प्रत्यक्षपणे आरोपी सपाटे यास मदत करण्यासारखेच आहे. तसेच या गुन्ह्यातील अटक होण्यासाठी पोलीस स्टेशनला पूर्णपणे नग्न होऊन जाणार असल्याचे ॲडव्होकेट योगेश पवार यांनी सांगितले. सपाटे प्रकरणी सरकार पक्षाला कोर्टाची नोटीस आलेली नाही. कोर्टाची नोटीस आल्यानंतर तपासाची कागदपत्रे आम्ही पोलिसांकडून मागवून घेऊ, त्यानंतर युक्तिवाद करणार, अशी माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी दिली.